नर्मदे हर. आज 12 तारीख आहे. हे बघा, आता 12 तारखेला आम्ही आहे ना शूलपाणीला रवाना होणार आहे. आम्ही 3 दिवसांनी शूलपाणी ला जाणार आहे. शूलपाणी जंगलातून नंतर महाराष्ट्र. हे आमचे सिद्धेश्वर नर्मदा आश्रम आहे. ह्या आश्रमातून आता आम्ही चाललो आहे. तर हे आश्रम एवढं मोठं आहे, कमीत कमी रात्री 350 लोकं होती, नंतर पण वाढली आणि एकदम सुंदर आहे. आणि बडवानी आहेत, बडवानीमध्ये नर्मदे हर. गोपा जय श्रीराम.
त्याच्याच नावाने आहे ना सिद्धेश्वर महादेव.
सिद्धेश्वर महादेव हे अन्नक्षेत्र. चला आम्ही आता निघतो, रवाना होतो. नर्मदे हर. आता आम्ही शूलपाणी रोड. जय. हे बघा, हा आता बडवानी गाव. हे इकडे राजघाट आहे. आता आम्ही नर्मदे हर. सिद्धेश्वर मंदिर बडवानी. तर आता आम्ही पुढे निघालेलो आहे. ते जंगलामधून, त्या सिद्धेश्वर त्या शूलपाणी जंगलातून जाणार आम्ही आता. तर नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, आपण आहे ना सिद्धेश्वर याच्यापासून जर आपण सिद्धेश्वर आश्रमपासून आलो ना इकडे, परत आपल्याला आहे ना बसस्टँड लागणार. म्हणजे बसस्टँडपाशी यायचं, बसस्टँडपासून आपल्याला हा रोड पकडायचा आहे. म्हणजे हा रोड सोडायचा आहे आणि इकडून हा रोड पकडायचा आहे. म्हणजे बसस्टँडच्या बाजूनी रोड आहे आपल्याला जायला, बरोबर त्या रोडने आपल्याला आपण शूलपाणी आणि हे बाय रोड पण जाऊ शकतो. बाय रोडला आणि शूलपाणीला हाच रोड आहे. आणि परत पुढे गेल्यानंतर रोड आपल्याला वेगळा होतो, एक जंगल मार्गे आणि एक बाय रोड. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, ह्याच्यापासून आपण आलो ना, बसस्टँडपासून असं आलो का तर तुम्हाला आहे ना आडवा रोड लागतो डायरेक्ट. आडवा रोडला तुम्हाला डायरेक्ट राईट मारायचं आहे. राईट मारला तर तुम्ही सरळ जाताय राईट मारून. हे बघा, एक तिकडनं एक रोड येतो, तर राईट मारायचा.
श्री क्षेत्र संचल बडवानी समाज संघ, आयुष्य मात्रा मुक्त मंडळ, नर्मदे हर. हो, हे मंदिर दिसतंय तुम्हाला ना, इथे झाड मंदिर. हे रोडने आलं ना तुम्ही, आता तुम्हाला सांगितलं नाही का, आपल्या बसस्टँडपासून तसं हे राईट राईट मारत उजव्या आता परत आडवा रोड लागून चौक लागून पूर्ण बंद होतो. बंद झाल्यानंतर तुम्हाला आहे ना एक पूर्ण राईटला जातो, पूर्ण राईटला, आणि त्याच्या बाजूने शेजारून रस्ता आहे. तर सरळ म्हणजे मंदिराच्या तिथून सरळ जायचं त्या गल्लीतून. नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तो हे भोवती नाका, भोवती नाका या चौकामध्ये आहे ना, चौकामध्ये यायचं. हे चौक आहे ते चाय होता. परत वापस आपल्याला सरळ जायचं आहे, म्हणजे अजून आम्ही बडवानीमध्येच आहे. भोवती नाका मंगलेश्वर महादेवमध्ये. नर्मदे हर. तर असं सरळ जायचं. तर सकाळी आम्ही निघालो आहे, तर मी 2 दिवसानंतर जंगलात जाणार शूलपाणीला. तर बॅग तर चेंज केली, वजन चेंज झाले, वजन लय झालं. तर बॅगचंच वजन होतं 4 किलो, फक्त खाली बॅग 3 किलो 700 ग्रॅम, जर्किंग 1 kilo 800 gram. वजन कमी केले, पाठवून दिले कुरिअरने. एक आहे ना, जो सामान आपण कॅरी करतो ना, त्याचा एक व्हिडिओ बनवणार आहे. हे जे बाकीचे व्हिडिओ बनवले ना, हे सर्व गलत आहे. खरं हे जे आता ना परिस्थिती आहे ना अशी आहे का, काय काय नक्की लागत याचा एक खरं व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे सर्व आता नाही बनवणार तो, 1-1.5 महिन्याने, म्हणजे आपल्याला पुढच्या वेळेस समजेल. खरं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ये देखो इधर है ना, ये बाल भोग. हम ना बड़वानी के थोड़ा बाहर निकले, बाल भोग दे रहे.
थोड़ा अच्छा चला. नाश्ता दो, खाना नाश्ता दो बेटा.
बाल भोग दे रहे.
नाश्ता क्या थोड़ा बहुत पेट
सब परिक्रमा वासी बैठे माँ रेवा की
अपना बहुत लंबा समय.
तरफ से मस्त बाल भोग दे रहे हैं सबको. देखो बाहर निकले हम अभी, बड़वानी से बाहर निकले, बाल भोग दे रहे.
नाका पर भी चालत प्रभु.
नर्मदे.
नर्मदे.
ए नर्मदे हर.
जाओ प्रभु.
नर्मदे हर. तर आम्ही बघा बडवानी आहे ना गाव पास करून पुढे आलोय, पास करून आलोय, पुढे आलोय.
सकाळचे 7, 7:30 झालेत. नर्मदे हर. हे बघा, हे आमचे सूर्यदेव. पुढे आलो आहे आम्ही आता. पुढे येऊन तर आम्ही आमच्या रोडला लागलो आहे. नर्मदे हर. हा सूर्यदेव येतात. सर्व परिक्रमावासी पुढे चाललेत बघा. आणि आज जरा बॅग चेंज केलेली आहे,
हो का? अरे वा वा.
दुसरी बॅग आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हा हे आपले परिक्रमावासी चाललेले आहे. आता काही शुलपाणीने जाते, काही बाय रोड. हे केळीचे बाग परत आम्हाला आलेले आहे. को एवढं मोठं आहे, जवळजवळ 3-4 एकरमध्ये असं.
हा, आता नवीन.
नर्मदे हर. हे बघा. टॅक.
किती दिवसात केळी येतात?
आहे. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
एकदाच घड येतो का? हो.
अरे वा वा.
हर हरे हरे हर.
बघा, हे आमचे ठाण्याचे हा श्रीकांतजी. बघा, अरे वा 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 वा. सकाळी 6 वाजताच आम्ही ना आवरतो आणि निघतो. नर्मदे हर. बघा, बडवानी पास करून आल्याच्या नंतर आम्ही ना भोवती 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 गाव एक 14 किलोमीटर आहे आम्हाला. 14 किलोमीटरपर्यंत आम्ही जाणार आहे. बघा, आता हे आम्ही असा रोड आहे आम्हाला जायला. लिंबाची झाडं आहेत, असा रोड आहे. नर्मदे हर, ए हर. बघा, महादेव मंदिर आहे. बघा, आरती चालू आहे. कल्याणपुरा, कल्याणपुरा गाव आहे. बडवानी पास करून पुढे आल्याच्या नंतर कल्याणपुरा गाव. तर आम्ही आता बालभोग घेतला. तर कल्याणपुरा गाव आहे हे बघा.
नर्मदे हर, नर्मदे हर. हे पहा, कल्याणपुरा आहे ना पास करून आल्याच्या नंतर आहे ना आम्ही सर्व परिक्रमावासी, आम्हाला बालभोग भेटला मस्त. ते गाडीवाले गाडीमध्ये घेऊन आले आणि गाडीमध्ये घेऊन येऊन आणि सर्वांना एक केळी, त्यानंतर एक खिचडी भात, मस्त बालभोग दिला. आम्ही बालभोग घेऊन कल्याणपुरा गावातून पुढे आलो. हा बडवाणी रोडच्या हा आम्हाला एक भोवती म्हणजे मधला मार्ग आहे. तर आम्ही त्या हे बघा एक डोंगर आहे. आता इकडे म्हणजे हे शूलपाणीसारखे थोडं थोडं जवळ येत चालल्यासारखं, म्हणजे अजून आम्हाला 2 दिवस आहे तसे, पण हे लागतं ते जंगलातून आम्ही जाणार. हे सर्व परिक्रमावासी बघा असे चालले सगळेजण, सगळेजण चालले. <clears throat> सकाळी लवकर उठतात, लवकर निघतात. म्हणजे काय धूप तेज नसते ना, तेज होत नाही, तेज झाले का मग जरा. आणि सावली आता इथे काय माहिती आहे का, जरा आहे ना सावलीला आपण जाऊ शकतो सावलीतून मस्त. हा नाही का?
चला पुढे जाऊ.
नर्मदे नर्मदे हर. हे पहा, आपण आहे ना आता बडवानी तिथून आल्यानंतर जामधा बेडी गाव लागेल इथे, त्याच रोडला आहे जामधा बेडी. टोटल तुम्हाला हे बघा, हे असे एकदम पहाडीच्या बाजूला आहे जामधा बेडी, जामधा. हे लोक बकऱ्या घेऊन जातात, बकऱ्या चरायला. अरे बापरे, बकऱ्या घेऊन जातात. नर्मदे हर, नर्मदे हर. लोक बकऱ्या, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, तर आम्ही आहे ना बडवानी गाव पास करून आलं तर पुढे आल्या मोरटक्का आम्हाला 18 किलोमीटर आहे, भोवती 10 किलोमीटर. मोरटक्का वेगळं, मोरकट्टा वेगळं. मोरकट्टा हा ओंकारेश्वरवरून आल्याच्या नंतर 12 किलोमीटर मोर कट्टा आहे. मोरटक्का हा इथे बडवानीपासून एक 25 किलोमीटर अंतरावरती मोरटक्का. आता आहे ना शूलपाणीचं थोडं थोडं नाही का असं एक डोंगर शूलपाणीला आम्हाला लागणार. शूलपाणी थोडं लांब आहे, पण तो एरिया थोडं डोंगर दर्या लागत चालल्यात. हा रोड असा आहे, सिंगल रोड आहे आणि मैया थोडी आमच्यापासून लांब आहे, म्हणजे एक 5 किलोमीटर अंतरावरती आहे. आता आम्हाला मैयाचं दर्शन अजून एका ठिकाणी होणार, नंतर दर्शन शक्यतो कमी आहे, परत होईल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे पहा.